तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आता आपण आलो आहे म्हसा या ठिकाणी शर्ती पाहण्यासाठी आणि बघूया कोणकोणते नंदी आलेत. अ, सर्व तुम्हाला बैला वगैरे दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटतो तुम्हाला. मित्रांनो बघू शकता, नेहमी आपल्या शर्तींच्या याच्यामध्ये असणारे मेन सुट्टी मेकर विनोद धुमाल अ, यांच्याकडे आपण आलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय बोलू शकता, आज नियोजन वगैरे कसं होतं मैदानाचा?
नियोजन चांगलं होतं, पण अं, दोन मैदान दोन तीन मैदान असल्यामुळे गाड्या जरा इकडे कमी आहेत.
आणि काय ब- काय सांगू शकता तुम्ही, एक मैदान ठेवा का दोन मैदान ठेवा म्हणजे असं?
कसं इकडं तिकडच्या गाड्यावाल्याला जरा लांब पडतं, त्याच्यामुळे इकडे येत नाही ते कल्याण साईडच्या गाड्यावाले, पण आपल्या इथल्या शेजारच्या गाड्या पूर्ण असतात इथे.
आणि मित्रांनो बघू शकता, अ, हात फ्रॅक्चर होऊनसुद्धा अ, बैलगाड्याचा नाद आहे आणि स- बैलगाडी क्षेत्रासाठी नेहमी आपले सुट्टी मेकर विनोद शेठ धुमाल यांचं नक्की नाव घेतलं जातं. असे विनोद शेठ धुमाल. दादा, आता बैला वगैरे किती आहेत आपल्या गोठ्यावर?
बैल पाच आहेत सध्या.
अ, नावं सांगू शकता का त्यांची?
एक वजीर, भारत, मथुर, कार्तिक, एक दसऱ्या.
तर नक्कीच अ, त्यांना पण गुलालामध्ये ठेवा. आणि इकडे सुप्रसिद्ध गिरीश ड्रायव्हर आणि आपले चंदू ड्रायव्हर डोंगर नावेकर, अ, काय बोलू शकता, आजचा नियोजन वगैरे कसं होता?
नियोजन वगैरे चांगलं आहे ना.
आणि आज अ, गाड्या वगैरे झाला का नाही गुलाल वगैरे?
झाला ना, एक गुलाल झाला. आता गाड्या पण आज कमी आहेत.
कमी आहेत गाड्या, त्याच्यामुळे गाडी आणायला पण कमी भेटतात.
हा, गाड्या आज तीन चार ठिकाणी मैदान आहेत ना, त्याच्यामुळे जरा आज आहे जरा.
तर दादा, ये आपल्या मुंबईमध्ये खासदार केसरी झालं त्या ठिकाणी गेलता का दादा तू?
नाही गेलो, थोडा पायाला लागला होता, त्याच्यामुळे नाही गेलो.
मित्रांनो बघू शकता, कारण सेफ्टी पण मेन आहे. आणि इकडे आपला चंदू ड्रायव्हर डोंगर, काय दादा काय बोलू शकता आज?
नमस्कार.
काय बोलू शकता आज?
काही नियोजन म्हशावाल्यांचा, कमिटीवाल्यांचा चांगलाच आहे. अड्डा या आता चार अड्ड्या असल्यामुळं इकडच्या मुरबाड भागात कमी गाड्या आलेल्या आहेत.
कमी गाड्या आल्यामुळे ड्रायव्हरांना पण कुठेतरी उभं राहायला लागते गाडी न असं असल्या तर शंभर टक्के प्राधान्य दिलं जातं ड्रायव्हरांना.
हे शंभर टक्के
आणि नक्कीच सेफ्टी वगैरे करा तुम्ही.
सेफ्टीचं आमचं कमिटीचं झालं आहे. आता संदीपभाई माली बोललेले आहेत कमिटीचे, फक्त प्रत्येक ड्रायव्हराला भाव हेल्मेट म्हणजे आपला भाव पोऱ्या सांभाळून म्हणजे त्यांना हेल्मेट देण्याची हे केलेले आहे.
हां, हेल्मेट आणि विमा वगैरे काय केलं आहे का नाही?
ते त्याचं पण चालू केलं आहे, ते विम्याचं पण काम चालू केलेलं आहे फ्रीमध्ये ते पण.
नक्कीच मित्रांनो बघू शकता ना, चांगली तुम्हाला नंतर बाईट पाहायला भेटेल कोणती गाडी विजय झाल्याबद्दल. तर नक्कीच दादा तुमचा वेळ दिल्याबद्दल मला.
धन्यवाद. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपला मित्र गीत्या भेटलाय आणि गाडी खाली झाले, आपला कल्याणची गाडी झाली, त्याच्यावर ड्रायव्हर अरुण ड्रायव्हर आहे. तुम्हाला दाखवतो मी. गीत्या काय बोलू शकतो?
काय नाही, वन साइड गाडी लागणार आहे शंभर टक्के.
वन साईड मित्रांनो बोलतात गाडी लागायला, तर बघू काय होत आहे ते. तर मित्रांनो, आता आलो आहे सुट्टीच्या ठिकाणी. वेलीवाल्यांची गाडी आहे आणि तिकडे काय माहीत नाही, वांजलेवाल्यांची वाटत आहे. दाखवतो तुम्हाला कोणती गाडी आहे ती. बघू शकता सुट्टीचा धारा इकडे दाखवतो तुम्हाला. कॉकटेल
अरे पाय मागचं पाय गुतल्यात, मागचं पाय. गाडी पुढे गेली, गाडी पुढे पुढे गेली गाडी. बरं पुढे गाडी जागा थांब.
देख लो भाई ना क्या देखो, वे देखो वे देखो
किती ना आलोय.
माने ड्रायव्हर आहे.
वाचला वाचला काय मार्ग आहे शिंगा. ए वाघा, अरे
हा.
बाजे.
बाजी पण.
मित्रांनो, बघू शकता खाटेकरकरांचा गणा चाललाय खाली पायथ्यावर आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार. आणि इकडं वीरेंद्र डायव्हर खाटेकरकर त्यांचे गँग चालले पूर्ण आता खाली.
अरे यार, परत परत आमचं लक्ष नव्हतं.
गणा, गणाना कोण आहे? गणा आणि मित्रांनो, गणा आणि बालमा आहे आज. अं, चालले गाडी इकडं. मित्रांनो, बघू शकता खाटेकरकरांचा गणा विन झालाय आणि इकडे जल्लोष मामाचा.